हे बघा मित्रांनो, आता ज्या वली पाडल्यात त्याच्यामध्ये आपण थोडीशी राखाडी मिक्स करून घेऊया, कारण राखाडी मिक्स केली नाही तर त्या कडू लागतील. कारण राखाडी कमी झाली तरी पण त्या कडू लागतील. राखाडी एकदम प्रमाणात घ्यायला लागते, कमी पडली नाही पाहिजे म्हणून वरून आणखी थोडीशी राखाडी त्याच्या टोपामध्ये टाकायला लावले. हे बघा, हे आणखी, कारण राखाडी कमी पडली तर आपल्या वली कडू होतील, कडू नाही झालं पाहिजे म्हणून राखाडी भरपूर भरपूर टाकायला लागते. आणि हे बघा, चमच्याने पूर्ण मिक्स करून घेऊया. बघा मित्रांनो, आपल्या वली रेडी झालेल्या आहेत.
पण थोड्याशा घेऊन ना टेस्ट करू आपण.
या बघा, आता आपण थोड्याशा खाऊन बघू, टेस्ट करू कशा झाल्यात, कडू झाल्यात का व्यवस्थित झाल्यात.
थोड्याशा घेऊ आपण.
तर बघा, मस्त गरमागरम एकदम पावसाळ्याच्या सीझनमध्ये खाऊन बघूया आपण मस्त गरमागरम.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, आज आपण चाललो आहे कांद खाण्यासाठी. कांद म्हणजे कंदमूल असतं ते ते आणण्यासाठी. जुन्या कालामध्ये बघितलं ना तर आपले जे आजोबा पणजोबा आणि आपले जे पूर्वज होते हे कांदाचे वली बनवून खाऊनच त्यांचं जवळजवळ पूर्ण आयुष्य गेलं. कारण त्यावेळेला खाण्याची भरपूर टंचाई, म्हणजे त्यावेळेला खायला जास्त काय भेटत नव्हते. त्यावेळेला जंगलातलं जे भेटेल ते जास्त खायचे. पण एक कांदांची खासियत आहे, कारण हेच कांद खाऊन ना आपले जे पूर्वज होते, आपले आजोबा पणजोबा होते, ते जवळजवळ शंभर वर्षापेक्षा जास्त जगायचे. कारण हे केमिकलमुक्त खाणं असायचं. पण आज आपण जे खाणं खातो चांगले चांगले जे बघतो ते पूर्ण केमिकलचं असते आणि त्याच्यामुळे आपलं आयुष्य पन्नास साठ वर्ष असते. आणि विचार करा मित्रांनो, ते कंदमूल खाऊन जर लोक एवढे जगायचे तर त्याची आज आपण मस्त आणून रेसिपी बनवूया. आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, ती रेसिपी पण रेसिपी पण त्याची थोडीशी अलग आहे. तुम्ही बघाल हे काय बनवायला लावलं आहे, कारण ती रेसिपीची पद्धतच एक जुनी परम पारंपरिक पद्धत चालू झाली आहे, त्या पद्धतीनेच आपण बनवणार आहेत आणि एकदम आगली वेगळी रेसिपी आहे ती, ते तुम्ही बघून हैराण व्हाल. आणि मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि शंभर वर्ष आयुष्य जगण्याचा फॉर्म्युला तुम्हाला दाखवतो मी. चला तर आता जाऊन भेटू आपण डायरेक्ट स्पॉटला आपल्या, जिथे आपण जे कांद जे कंदमूल आपण खणणार आहेत ना, ते कसे खणाय, ते कुठल्या पद्धतीचे खणायचे, ते घरी आणून त्याचे कशी वली बनवायची, सगळी पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि आपल्या जोडीला छाया येते आणि वहिनी येते, ते दोघीजणी मागे आहेत, त्यांचीच वाट बघतो इथे. त्याला का आपण लगेच जाणार आहेत आणि ते गेल्यावर तुम्हाला दाखवतो. साठी पाराय घेऊन आलो आहे, पारायच्या सहाय्याने आपण ते कांद खणणार आहेत. आणि माझ्या मागे व्ह्यू बघा, पूर्ण हिरवगार.
आपल्या म्हणजे आयुष्यामध्ये पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये असा निसर्गरम्य वातावरण झालं आहे, कारण पावसाने सात मेपासूनच इकडे सुरुवात केली आणि पूर्ण वातावरण एकदम हिरवंगार झालं आहे बघा सगळ्या बाजून. आणि अशा वातावरणामध्ये जंगलामध्ये फिरायची मजाच वेगळी असते. चला मित्रांनो, जाऊया आपण आता कांद खणण्यासाठी. हा बघा मित्रांनो, कसं एकदम हिरवंगार वा निसर्गरम्य असं वातावरण झालं आहे बघा. हा बघा मित्रांनो, पहिलाच खान खणायचं काम चालू आहे बघा. हा ताना दिसतो ना, छायाने खणा लावला आहे बघा. असं छोटे छोटेच कान खणा लागतात, ज्याला पानं वगैरे आलेले नसतात, कारण जे पानं आलेले असतात, जे उंच गेलेले असतात ना, ते बरोबर लागत नाही मित्रांनो, म्हणून छोटे छोटेच खणायला लागतात. हा बघा, काढला बघा छायाने. हा बघा, याला सांगतात कांद. हा बघा, हा बघा, हा एक कांद.
खणलेलं आहे तिकडं.
तर खणलेलं खणले राहिलेलं आपले खणू ना. <laughs> मग आणखी दोन छोटे छोटे काढलेत.
हे शेवली गावसा लागलीस का काय ग?
हे बघा,
गेलो पाय खाली.
हो खाली गेला, परत खाली जायला गेला.
अय्यो, पाना नाही,
जा,
पाना नाही.
एवढा उच नको, एवढा उच खणायचंच नाही ते, बारीक बारीकच खण.
ते त्यांचं घेतलं.
घेतलं ते. हे बघा, ताण्यास सगळं असतं, असे छोटे छोटेच घ्यायला लागतात, तो पण नको.
यो झाडां मुला नाही
राहून दिसतो. दुसरा बघू सर.
मुला नाही तो नाही.
बघा मित्रांनो, असं छोटे छोटे खाण्या लागतात छान. बघू आता आपण खणून बघू. हा बघा, एकदम छोटा आहे. हा बघा, घेऊ का नको? बस काय बघ कसं आहे. बघा मित्रांनो, एका जागेवर किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा, एका जागेवर. आता हे खणून बघू आपले मस्त. हा बघा, हा एक मस्त चांगल्या साईजचा आहे. हा बघू. हा बघा मित्रांनो, हा एक मस्त. हा छोटा आहे, हा परत गाडून ठेवू, आपल्याला नको. छोटं छोटं नाही घ्यायचं आपलं, मोठं मोठंच घ्या. हा बघा एक मस्त. मित्रांनो, फायनली आपले कान खणून झालेले आहेत आणि आता आपण चाललोय घरी. घरी गेल्यानंतर दाखवतो आपण किती कान खणून आणलेत आणि लगेच आपण ते कान बनवायची प्रोसिजर चालू करू, रेसिपीला सुरुवात करू. चला तर मित्रांनो, पहिला घरी जाऊया, नंतर तुम्हाला दाखवतो का किती आपण कान आणलेत ते. बघा मित्रांनो, एवढे आपण कान आणलेत मस्त. बघा, चांगलं स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेत. आता ते आपण मस्त चोखलून घेऊ. हे बघा, एवढे कान आणलेत आपण. आता ते चोखलून घेऊ, मस्त धुतलेत चांगले पाण्यात आणि पूर्ण चोखलून घ्या लागतील. त्याला आता चोखल्याला सुरुवात करूया. बघा, छान चोखल्याला सुरुवात पण केलंय.
दिसा नाही का?
छान चोखलायला सुरुवात पण केलंय. आपण पण चोखलून घेऊ ते कान सगळं. चला तर पटापट चोखलून घेऊया कान.
हे बघा, असं चोखलून घ्यायला लागतात कान सगळे. छायाने चोखलायला लावलाय कान. मित्रांनो, सर्व कान सोलून झाले आहेत. छायाने आणि मी सर्व कान सोलले आणि आता बाबांनी त्याच्या बारीक बारीक वली पाडायला लावलेत. बघा, कांदाचे ना छोट्या छोट्या चामट्या पाडायला लागतात, कारण जास्त जाड पण पाडायच्या नाही त्या मित्रांनो. जास्त जाड पाडून जमणार नाही, एकदम पातळ पण आहे, एकदम जाड पण आहे. थोडेसे मीडियम साईजचे आपल्याला त्याचं पाडायचे आहेत. त्या पाडल्यानंतर तुम्हाला दाखवतो त्या कशा पाडलेत. हे बघा मित्रांनो, आता ज्या कांदा आपण सोलले त्याच्या वली पाडायला लावलेत ना, त्याच्यानंतर थोडी थोडी राखाडी पण टाकायला लागते मित्रांनो. राखाडीशिवाय होणार नाही. बघा, अथर्व सुद्धा राखाडी टाकायला मदत करायला लागलाय. कारण मित्रांनो त्या राखाडी पण प्रमाणात टाकायला लागते, एकदम जास्त टाकून पण जमत नाही आणि एकदम कमी टाकून पण जमत नाही. तर राखाडी त्याच्यामध्ये जर कमी झाली ना तर त्या कडू लागतात, म्हणून राखाडी एकदम प्रमाणात टाकायला लागते आणि जास्त टाकली तर त्या राखड होतात. म्हणून दोन्हीचं प्रमाण व्यवस्थित असलं पाहिजे. बघा, पूर्ण याच्यात राखाडी कशी टाकून घ्यायला लावले बाबांनी आणि भरपूर याचे वली पाडून झालेत. छोटे छोटे गोल गोल राऊंडनी काप कापतो बाबा ते. हे बघा मित्रांनो, सर्व कांदा आपण आणलेले त्याची वली पाडून झालेले आहेत. बघा, त्याच्यात राखाडी टाकली, अजून त्याच्यात आपल्याला राखाडी टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायला लागेल. हे बघा, आणि आता सर्व ते वली पाडलेत आपण, त्याच्यामध्ये राखाडी टाकून सर्व मिक्स करून घ्यायला लावले. बघा, असं मिक्स करून घ्यायचं सर्व थोडं थोडं एका परातामध्ये घेऊन. आणि राखाडी कमी पडली नाही पाहिजे त्यांना, नाहीतर मग कडू लागतात. बघा, आता त्या राखाडी लावून झाल्यानंतर त्या चुलीवर टोप ठेवले आहेत, आता त्या शिजवून घ्यायला लागणार आहेत आपल्याला. हे बघा, आता शिजवायचं काम चालू केलं आहे छायाने. स- राखाडी लावून मस्त पूर्ण सर्व ओलींना राखाडी लागली पाहिजे असं त्यांनी थोडी थोडी करून पूर्ण मिक्स करून घ्यायला लावलेत तिने आणि ते टोपामध्ये टाकायचं काम चालू आहे तिचं. बघा, अशा प्रकारे ही रेसिपी आहे, तुम्ही स्किप करू नका, पूर्ण रेसिपी बघा मित्रांनो. सर्व वलीना लावून झाल्यानंतर पण वरून थोडीशी लाक राखाडी आपल्याला टोपामध्ये टाकायची आहे. ही राखाडी आपल्या चुलीमधलीच असते. हे बघा, ही राखाडी टाकून घ्यायची आहे आपल्याला अशी आणि ती थोडीशी कशाने तरी मिक्स करून घ्या. अजून वरून एक्स्ट्रा राखाडी टाकायची, जेणेकरून आपल्या वली कडू झाल्या नाही पाहिजेत, नाहीतर पूर्ण महिन्यात फुकट जाईल आपली. हे बघा, तर सर्व मिक्स करून झालंय. अजून थोडीशी राखाडी कमी पडले, त्यांना छायाने परत थोडीशी राखाडी त्याच्यामध्ये टाकली आहे. बघा अशी राखाडी टाकायचं काम चालू आहे अजून. आणि त्याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि त्या वली आपण आता शिजवून घेऊया. मित्रांनो, रात्री आपण वली शिजवून ठेवलेल्या त्या आता स रात्री तसेच शिजवून ठेवल्या आणि सकाळी उठल्यानंतर ते आता बघा स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायला लावलेत. कारण रात्री शिजवून ठेवायचे आणि सकाळी उठल्यानंतर ती पूर्ण राखाडी त्याची स्वच्छ पाण्यामध्ये साफ करून घ्यायला लागते. बघा आता छायाने साफ करायला घेतलं त्या वली आपल्या. बघा छायाने वली आता छायाने थोडीशी वली साफ केली. आता छाया उठल्या आणि बाबांनी आता ते साफ करायला घेतल्यात, कारण पूर्ण ते वलीची राखाडी काढून घ्यायला लागते. हे बघा शिजवून झाले, आता फक्त ते आपल्याला धुवून ना घ्यायचे आहेत. ते आता बाबांचं काम धुवायचं काम चालू आहे. सर्व स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायला लावलेत. आता त्या
मग मीठ नुसता टाकेल त्याला.
तर बघा सर्व धुवून झालेले आहेत आपली वली. आता ते छायानी काढून टोपामध्ये घ्यायला लावलेत परत. हे बघा पूर्ण धुतलेल्या वली एका टोपामध्ये काढून घ्यायला लावलेत, कारण ते आपल्याला आता परत एकदा शिजवायला लागतील अजून थोड्यास, कारण एक उकल आणायला लागेल मित्रांनो. रात्री आपण शिजवल्या, त्याच्यानंतर आता एक उकल त्याला परत आणायला लागेल.
जरा बघा.
आहे बघा आता त्याच्यामध्ये मीठ टाकायला लावले. आपल्या चवीनुसार मीठ टाकून ना थोडेसे आपल्याला आणखी शिजवायला लागणार आहेत. आता छायाने मीठ टाकायला लावले. आता मीठ टाकून झालं.
टाक थोडा.
आता बघू आता चुलीवर ठेवूया आपण पुन्हा आणि थोड्या शिजवून घेऊन आणि त्या उतरवायला लागणार आहेत आपल्याला.
हम्म.
हे बघा पुन्हा चुलीवर आणून ठेवले. आता थोडा वेळ दहा पंधरा मिनटं त्याला थोडासा उकल येऊन देऊ. एक उकल आला का मित्रांनो उतरून घ्यायचा आपण टोप. टोप उतरायचा आणि त्याच्यामधलं जे पाणी आहे ना ते आपल्याला पूर्ण खाली नितरवून टाकायला लागेल, ओतून द्यायला लागेल पाणी ते. थोडासा उकल येऊ दे मित्रांनो. उकल आला ना, एक उकल आला का आपण त्यांना लगेच उतरवून घेऊ. आपण ज्याप्रमाणे भात बनवतो तशीच <laughs> प्रोसिजर आहे याची. आता उकल येण्यास त्याच्यावर ताट ठेवलं आहे आपण वरती. बघूया आता उकल आला आहे का. उकल आला का उतरवून लगेच आपण पाणी त्याच्यामधलं नितरवून घेऊया. एक उकल आला आणि त्या टोपातलं सर्व पाणी छायाने बाहेर ओतून द्यायला लावलंय.
हे केलंस का नाही?
बघा नितरवून टाकायला लावलंय पाणी सर्व. आता सर्व पाणी नितरवून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ते टोप चुलीवर ठेवायला लागेल, कारण त्याच्यामध्ये पाणी थोडं थोडं पाणी राहतं ना, ते आपल्याला जे निखारे आहेत ना, इंगोल बोलतात आमच्याकडे गावठी भाषेमध्ये, त्याच्यावर आपल्याला ते पाणी पूर्ण सुकवून घ्यायला लागेल पहिल्यांदा.
हम्म.
चला तर आता नेऊन परत आपण चुलीवर फक्त दहा मिनटं, दहा मिनटं म्हणजे पाच मिनटं ठेवायला लागेल, कारण त्याच्यामध्ये थोडंफार पाणी असेल ना ते आपल्याला हे करून घ्यायला लागेल, सुकून घ्यायला लागेल.
काढ ढाकण काढ, काढ आता त्याच्या खालचे
त्यातलं पाणी तर आपण ओतून दिलं आहे, नितरवून टाकलं आहे. आता ते थोडंसं आपण निखाऱ्यांवर थोडंसं त्याच्यामधलं पाणी सुकवून घेऊया.
हे कर जरा
हे बघ, आपण सुकवायला ठेवलं आहे. तर पाच मिनटं फक्त आपल्याला खऱ्यावर ठेवायचं आहे. बघा पूर्ण पाणी सुकलं, त्यातून वाफ निघायला लागले. तर वाफ निघली का, हे बघा पूर्ण पाणी सुकलेलं. आता आपण टोप उतरवून घेतलाय आणि आता आपण थोड्याशा घेऊन ना टेस्ट करून बघू कशा झाल्यात आपल्या ओली, बघूया कडू झाल्यात का चांगल्या झाल्यात.
आपण थोड्याशा घेऊन ना टेस्ट करू आपले,
तर बघा या डिशमध्ये आपण थोड्याशा आता काढून घेऊया, खाऊन बघतो आणि तुम्हाला सांगतो कशा झाल्यात त्या.
थोड्याशा घेऊ आपण.
बघा मस्त गरमागरम, आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये अशा गरमागरम खायची मजाच वेगळी असते. आणि हे तर
टेस्ट करून बघू दे मला पहिला.
बघूया आता केमिकल मुक्त खाना.
थोड्या आपण घेतलं खाऊन बघू कसं लागतं.
काय हेच वली त्याला जुन्या काळामध्ये लोक बनवायची, वली बनवायची आणि खेकडांची चिंबोऱ्यांची भाजी बनवून आणि वली सोबत खायची.
मित्रांनो फायनली आपल्या वली तयार झाल्या झालेल्या आहेत. बघूया कशा झाल्या तर आपण एकदा टेस्ट करून बघू. तर मित्रांनो आपले जुने लोक ह्याच वली खाऊन जवळजवळ शंभर शंभर वर्ष आयुष्य जगायचे. बघूया आता आपण पण खाऊन बघूया कसं झालं, मस्त टेस्ट करू. हम्म मित्रांनो मस्त एक नंबर झालेत, एकदम ठिसूळ बघा, सगळं खाताना पडते बघा, एकदम नरम झालं, एकदम ठिसूळ मस्त झालेत मित्रांनो. आपल्या जुन्या लोकांच्या जीवनामध्ये जवळजवळ पन्नास ते पंच्याहत्तर टक्के एक आहार म्हणून याचा उपयोग होता व्हायचा. तर असं हिरवला तर बघा कसं होतं बघा, पूर्ण ठिसूळ एकदम भाकरी जशी. मित्रांनो या मग खायला. आम्ही मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा, आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो भेटू पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.